मुख्यमंत्र्यांनी असं बघता हा आमच्यासाठी अतिशय चांगला निर्णय आहे हे पहा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे अनेक कार्यकर्ते बऱ्याच वर्षापासून या शहरामध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अवरात्र काम करत असतात आणि आज ते निर्णय आले की कार्यकर्त्यांना न्याय मिळणार यात एकशे पासष्ट जागे आम्ही या ठिकाणी लढणार आहोत पूर्ण एक्केचाळीस प्रभागामध्ये आमची ताकद आम्ही पूर्णपणे लावून ही निवडणूक समोर जाणवतो पण भाजप सोम सो तुम्हाला लढायचंय ही लढाई तुम्हाला तितकी सोपी वाटते कारण की एवढी ताकदवर भाजप ज्यांची ते नगर तीन खासदार आहेत आमदार आहेत अशा पुढे तुमचा निभाव लागेल हे तुम्हाला आज मला एक कळतं बरं का जर भाजप खरंच इतकी ताकदवर आहे तर मग त्यांना बाहेरच्या लोकांची प्रवेश काय घ्यावं लागते तो आज तुमची ताकद जर एवढी जास्त असेल तर माझं असं म्हणणं आहे तर प्रामाणिक कार्यकर्ता गेल्या अनेक वर्षापासून पक्षाचा झेंडा घेऊन चालतो ना त्याला त्यांनी तिकीट द्यावं तुम्ही ज्याला ताकद आला म्हणतो मग प्रवेश का घेतात हे मला कुठे शिवसेनेला सोबत घेतले त्यांनी तुम्हाला काय सोबत घेतलं हे पहा आमची विचारधारा आज तुम्हालाही माहिती आहे आम्ही शिव शाहू फुले आंबेडकरांना मानणारा आमचा पक्ष आहे पूर्ण आम्ही विचाराला या ठिकाणी बरोबर आम्ही चालत आहोत त्यामुळे त्यांची विचारधारा जर एक असं आमची विचारधारा ही सेक्युलर आहे त्यामुळे हे पहा राज्यामध्ये आज विकासाची लोकांना गरज असते आणि त्या माध्यमातून आम्ही अनेक प्रश्न जनतेचे सोडू शकू त्यावेळेस तशा पद्धतीची परिस्थिती असल्यामुळे आम्ही तुम्ही एक लक्षात घ्या आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी मोठ्या ताकदीने उतरणार आहे आणि मला असं वाटतं आम्हाला कुणाच्याही मदतीची गरज लागणार नाही स्वबळावरती ना। नंतर काय चित्र असेल मी सांगतोय की एकशे पासष्ट जागा लढून आम्ही एक हाती सत्ता आणणार आहोत तुम्ही मैत्रीपूर्ण लढत लढणार आहे लढत समोर जाणार आहे पुणे शहराचे अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नाला समोर जाणार आहोत आम्ही दादा तुम्हाला माहिती आहे हा एकमेव नेता ह्या महाराष्ट्रातला आहे की सकाळी सहा पासून रात्री बारा बजेपर्यंत काम करतात आणि पुणे शहराचे अनेक मोठे प्रकल्प दादांच्या माध्यमातून या ठिकाणी पार पडलेले त्यामुळे आमचे काही मुद्दे खूप चांगले आहेत विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही पुढे जाणार का तुमच्याकडून मैत्रीपूर्ण आता लढत ही लढत असते बघा मैत्रीपूर्ण आम्ही तुम्हाला सांगितलं या ठिकाणी शेव शाहू फुले आंबेडकर आणि पुरोगामी विचारधारा ज्यांचे आहेत त्यांनी जर आमच्या बरोबर याचा विचार केला तर निश्चितपणे आम्ही थांबतो इतर जे पक्ष आहेत वंचित बहुजन आघाडी असेल किंवा इतर जे छोट्या छोट्या संघटना आहेत यांना सोबत घेण्याचा प्रयत्न असे त्यांच्या अजून परत त्याचे काही प्रस्ताव आले नाही पण विचार जर आलं त्यांचे प्रस्ताव तर निश्चितपणे आपण विचार एका गटाने विरोध केला आहे ते म्हणताय की काही झालं तरी तुमच्या बरोबर आता पुन्हा जायचं नाही अशा वेळेस तुम्ही सांगताय की आम्ही महाराष्ट्रा सोबत जाण्यास तयार आहोत आम्ही पावतो जाण्यास नाही ते आमच्याकडे आले तर निश्चितपणे आम्ही त्यांच्याबरोबर त्यांच्यातले काही माजी नगरसेवक हे जे खडबसल्या विधानसभा म्हणतात सांगितले आहेत ते भाजप सोबत जाण्याच्या तयारीमध्ये आहे सीएम आज म्हणाले की आम्ही शिवसेने मध्ये कुठेही घेणार नाही किंवा आमचे किंवा देणार नाही पण तुमच्यामधले इनकमिंग आहे ते मात्र होणार आहे की मला असं वाटत नाही आमच्याकडनं ना कोण सोडून जाते किंवा या सगळ्या आता अफवा तुम आहेत तुम्हाला हे कळेल किती दोन दिवस फॉर्म झाले एकशे पासष्ट तुम्हाला लढायचं जवळपास आमच्या म्हणजे आम्ही काय अतिशय ते म्हणणार नाही पण साडेपाचशे ते सहाशे फॉर्म आमचे गेलेले आहेत त्यातले जवळजवळ आता आजपासून फॉर्म स्वीकारायला आम्ही सुरुवात केलेली आहे